निघले एक एकाला फोकस करून काढ ना एखादी.
एक नंबर. हो, नाही करत.
येत आहे का नाव येत आहे इथलं?
हो, काटवल नको, काटवल नको इथं.
टेन्शन नाही.
इकडं माणूस का भेटते शुभम,
हम्म.
स्नेल वगैरे
पण आहे कुणाकडे तो वाघ?
हो का? तिथं कोण फॉरेस्ट वगैरे आहे का?
रुडी शेल्डक.
घेऊन घे त्याला.
हम्म. मस्त.
चंद्रपुरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन झाले आहे. हे पक्षी प्रामुख्याने युरोप, रशिया, मंगोलिया व सायबेरिया या भागातनं स्थलांतरित होऊन इकडे येत असतात. इकडे कडाक्याची थंडी वाढली की हे पक्षी तीन ते चार महिने इथे वास्तव्यास येत असतात. स्थलांतरित पक्ष्यामध्ये बारहेड गूज हा जगातील सर्वात उंच उडणाऱ्या पक्ष्यापैकी एक पक्षी असून तो हजारो किलोमीटरचा प्रवास करून इथे येत असतो. त्याचबरोबर red crested pochard, northern pintail, ruddy shelduck, comb duck, river tern अशा प्रकारचे स्थलांतरित पक्षी इकडे बघावयास मिळत असतात. त्यामुळे आमच्यासारख्या पक्षी निरीक्षकाकरिता ही एक पर्वणीच ठरली आहे.